राज्य शिक्षक संघातर्फे विनम्र आवाहन. आदरणीय शिक्षक बंधू भगिनी, सादर नमस्कार. शिक्षकांच्या अस्मितेसाठी आपल्या संविधानात प पु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यांच्या विधानपरिषदेत शिक्षकांना प्रतिनिधित्वाची संधी दिली. शिक्षकांचे प्रश्न, समस्या, अडचणी कायदेमंडळात मांडण्यासाठी शिक्षक आमदारांचा बुलंद आवाज कायम घुमला आहे. अलीकडच्या बारा वर्षांत अमरावती विभागातील शिक्षकांचे प्रश्न, समस्या दुर्लक्षित असून शिक्षक बंधू भगिनींचा असंतोष उफाळून येत आहे. आता ती वेळ आली आहे अन्यायाला वाचा फोडण्याची, शिक्षक मतदार संघातून शिक्षकाला विधानपरिषदेत पाठविण्याची. शिक्षकांचा त्रास फक्त शिक्षकच समजू शकतो. प्रश्न अनेक आहेत, चला सोडवूया. त्यापूर्वी एक काम करू. पुढील वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या शिक्षक मतदार संघातील विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी आपणास पुन्हा एकदा सिद्ध व्हायचं आहे. मतदार नोंदणी सुरू झाली आहे. राज्य शिक्षक संघाच्या वतीने मतदार नोंदणी अभियान प्रारंभ झाला आहे. आपली शिक्षक मतदार म्हणून नोंदणी करण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्याला भेटीला येत आहेत. आपला मतदार नोंदणी अर्ज संघटनेचे कार्यकर्ते अचूकपणे भरतील, आपली मतदार म्हणून खात्रीदायक नोंदणी करून घेतील. आपण निश्चिंत रहा. शिक्षकांचा विधानपरिषदेत जोरदार आवाज घुमू द्या. आपले सहकार्य व सहभागाने आता आवाज शिक्षकांचा असेल. आता थांबायचं नाही. धन्यवाद. आपला विनम्र कडू दिलीप भीमरावजी, राज्य शिक्षक संघ.